माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
नळा आलेले पाणी भरून झाल्यावर इलेक्ट्रिक मोटरीने बटन बंद करताना समृद्धी सिद्धेश्वर हिरेमठ, वय वर्ष 13, राहणार नीलमनगर, solapur हिचा शॉक लागून मृत्यू झाला. ही दुर्घटना रविवारी सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास घडली. रविवारी शाळेला सुट्टी असल्याने समृद्धी आईला पाणी भरू लागत होती. पाणी भरून झाल्यावर विद्युत पंपाची वायर काढताना तिला आपला जीव गमवावा लागला. solapur शहरात सध्या गावठाण भागात 3 दिवसाआड हद्दवाढ तर भागात 5 दिवसांवर पाणीपुरवठा होतो. कमी दाबाने पाणी येत असल्यामुळे बहुतेक नळाला विद्युत मोटरी लावूनच पाणी घेतले जातात. शहरातील सुमारे 1.5 लाख घरगुती नळ कनेक्शनला इलेक्ट्रिक मोटरी लावल्याने महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी नोंदवले असून यापूर्वी नळाला लावलेल्या वायर काढताना पाणी भरताना अनेकांना जीव गमवावा लागला. असाच प्रकार समृद्धी हिरेमठ हिच्या बाबतीत झाला असून बेशुद्ध अवस्थेमध्ये समृद्धीला श्री छत्रपती शिवाजी महाराज स्वरूपच्या रुग्णालयास हलवण्यात आले, पण उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. याची नोंद सिव्हिल पोलीस चौकी येथे करण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.